तर मंडळी, आत्ताच मला झेप्टोवरून सामान मला देऊन गेला. तर मी हा पुदिना मागवला आहे बघा, पुदिना पण छान आहे, फ्रेश आहे. दूध मागवलं आहे A2 milk. तर हे जे मिल्क आहे ना, तो नॉन होमोनाइज्ड अँड पॅश्चराइज्ड आहे, देशी गीर काऊ घी. त्याच्यानंतर मी कारली मागवलेत, भाजीला काहीच नाही म्हणून पाव किलो कारली 10 रुपयाची. आणि 10 रुपयाचेच मटर आहेत बघा, मटर पण चांगले आहेत, पाव किलो आहेत, पण 10 रुपये किलो पाव किलो आहेत. आणि अंडी मागवले, आमच्या घरात कुणी खात नाही, फक्त मीच खाते. तर ही अंडी मला काहीतरी 94 रुपीजला एक डझन पडलेली आहेत. आणि हे आहे माझं नेहमीचं चपाती करायसाठी बार्ले फ्लोअर, म्हणजे जवचा आटा. चला आता काहीतरी ब्रेकफास्ट करूया. ते ब्रेड आहे, तर ब्रेड आमलेट बनवते माझ्यासाठी ब्रेकफास्टला.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन vlog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. इकडे पुदिना मी निवडते आहे. तर पुदिन्याचे ज्या जून म्हणजे काय म्हणतात त्याला, राट असतात ना, देठ जे जून असतात म्हणतात त्याला, कोवळे नाही. जे बघा तुम्हाला दाखवते मी ह्या प्रकारचे असे असे देठ किनी लावायचे कुंडीमध्ये. मी मागच्या वेळेला लावून गेलेले आणि आत्ता बघू शकते तुम्ही इकडे कुंडीमध्ये माझ्या त्याला छानशी अशी पानं फुटलेली आहेत. काही जगली, काही मेली त्यातल्या काड्या आणि काही जगलेली आहेत. बघा किती छान मोठ्या मोठ्या पानाचा अगदी पुदिना आला आहे. आणि हा माझा गवती चहा आहे. गवती चहा आपण ह्या कुंडीतला खराब झालेला, मी दुसरा होता कुंडीमध्ये माझ्या, ह्या कुंडीतला बघा, ह्या कुंडीमधला मी काढून तिथं लावला आहे. इथं पण पुदिना लावला आहे, पण ह्याला म्हणावं तशी पानं आलेली नाही आहेत. आणि इथं छान आता आपली सदाफुलीची पण फुलं येत आहेत. आणि बघू शकता तुम्ही आता कुंड्या बिचारा कशा वाळून गेल्यात, कळ्या आलेल्या आहेत गुलाबांना. आणि आल्या आल्या मी बघत होते माझी झाडं कशी आहेत, बिचारी मेली काय जगली. साहेब आमचे पाणी घालत होते, पण कसं असते आपण नेहमी दररोज घरात असतो तर मग ते आपण नेहमी बघत असतो ना. तर हे शेंगा पण दिल्या होत्या आमच्या चुलतीने येताना. आणि ही रताळी आहेत, बटाटे पण एक 2-4 सोमकडे होते, ते एक्स्ट्रा होते ना, ते मी घेऊन आले आणि इकडे ओतून ठेवलेलं आहे माझ्या बटाट्याची ही जाळी तुम्ही मला माहितीच आहे. आणि झेप्टोवरून मागवलेले हे मटार बघू शकता किती छान आहेत, अगदी भरलेले. 10 रुपयाचे एक पाव किलो आहेत, असे पण बाजारात 40 रुपये किलोच आहेत. आणि मग हे खूप छान होते मटर आणि हे सोलून ठेवणार आहे मी आता. मला असं वाटलं होतं काय माहिती कसे येतात. आणि पुदिना पण असे पानं काढू काढून ठेवलेलं आहे, पण छान आले होते.
तर मंडळी, मी गेले होते बाजारामध्ये, खूप दिवस झाले भाज्या आणलेल्या नाहीत, बरंच काही काय आणायचं होतं, अजिबात कोथिंबीर टोमॅटो काहीच नव्हतं. <laughs> म्हटलं चला जाऊया आज बाजार, आज सोमवारचा बाजार. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या फुलं मला आवडली, ही शेवंतीची. खूप दिवसांनी आमच्याकडे बेळगाव साईडला ही फुलं खूप मिळतात शेवंतीची, ही अशी व्हाईटवाली, पिवळी, आणि खूप म्हटलं घ्यावी ही देवाला फुलं की नाही व्हायला छान वाटतात एकदम मस्त. झेंडूच्या फुलापेक्षा पण ही छान वाटतात. आणि बाजार बघा काय काय घेतला आहे. हा डॉलूसाठी आमच्या एक बॉक्स घेतला आहे, तिला पाहिजे होता असा. हा ते 100 म्हणत होते, 90ला दिला आहे मला. आणि ह्या वाट्या पण आणल्या 20-20 रुपयाला आहेत माझ्याकडं, पण जरा वेगळ्या वाटल्या मोठ्या, आणि ह्या पण जरा आकार वेगळा आहे म्हणून घेतल्या. ह्या 3 आहेत.
आणि ह्या 3 आहेत, 6, 120 रुपयाला. आणि साहेबांच्या आमच्या आवडीची भाजी आंबाडीची. त्याच्यानंतर काकडी आणलेली आहे, टोमॅटो पण छान आहेत, 20 रुपये किलो टोमॅटो स्वस्त झाले आता. मुळा आणला आहे, कढीपत्ता, त्याच्यानंतर मेथी आहे, कोथिंबीर आहे, नंतर हा हे काय म्हणायचं याला गवार आहे, दुधी आहे आणि 1 किलो ॲपल आणले आहेत. ॲपल महाग झाले आहेत, ॲपल काहीतरी 170 रुपये किलो आहेत, 180 किलो आहेत. आणि कच्च्या केळ्याची भाजी, जे जे मला चालतं आहे ना त्या सगळ्या भाज्या आणते मी. <laughs> म्हणजे भाज्या तर सगळ्याच चालतात, पण जास्त करून की नाही ज्या भाज्यांनी खाल्ल्यानंतर आपली शुगर वाढणार नाही अशा भाज्या मी जास्त आणते. आणि ही भाजी मी बघा, ही जी आहे ना ही इकडं जास्त मिळते बरं का, माहीत नाही गावाकडे मी कधी मेथी खाल्ली नाही छोटी, पण इकडं करते मी याची भाजी. पण हल्ली बरेच दिवस आले नाही आणली, आज दिसली म्हणून मग घेतले. हे कशी करायची हे तुम्हाला दाखवेल मी एक दिवस. म्हणजे बऱ्याच जणांना माहिती असेल, गावाकडच्या लोकांना माहिती पण नसेल, किंवा ज्यांना माहीत असेल त्यांची गोष्ट वेगळी आहे. कोथिंबीर किती छान आहे बघा, हिरवीगार. त्याच्यानंतर स्मूदी बनवायसाठी पालक आणलेला आहे. पालक काय मी भाजीसाठी वापरत नाही, स्मूदी बनवते मी, ग्रीन स्मूदी. असा हा माझा बाजार आहे. आणि अजून काय, अजून 10 रुपयाचं की नाही तेजपत्ता आणला बघा, 10 रुपयाला भरपूर सारी पानं येतात. आणि कधीतरीच लागतो, कुठं डीमार्टला की नाही मोठं खूप पॅकेट असताना संपता संपत नाही ते, म्हणून मग इथं बाजार 10 रुपयाला मिळालं म्हणून आणलेला आहे. असा हा माझा बाजार आहे. आता सगळा हा निवडून मला ठेवायचा पण आहे. खूप थकले मी, साहेब नाहीत घरी, नाईटला आहेत, त्यामुळे मी स्वतःला दाखवत नाही आहे मी <laughs> कारण की मी खूप थकलेली आहे. <laughs> समोर बघू शकता तुम्ही मला. चला आता हे आवरून घेते आणि उद्या ती भाजी करेल मग मेथीची, तेव्हा तुम्हाला दाखवेल. भाज्यांचे रेट खूप कमी झालेले आहेत आता. एवढं 20 रुपयाला मेथी, म्हणजे 20 रुपयाला कोथिंबीर, असं स्वस्त झालेलं आहे. कोल्हापुरात तर 10 रुपयाला कोथिंबीर मोठीची मोठी जुडी मिळते. आणि हे फुलं तुम्हाला सांगते किती रुपयाला मला मिळाली, तर ते तो 70 रुपयाला एक काहीतरी म्हणत होता, पण मला 100ला त्यांना 2 दिलेले आहेत कुंड, हे झाडं, हे रोपं.
टीव्हीवरती तेनालीरामाचे नवीन एपिसोड आलेले आहेत सोनी लिव्हवरती. तर आमच्याकडे काय यूट्यूब आहे, म्हणजे आपलं वायफाय आहे, हे नाही आहे, आपलं केबल नाही आहे. तर मी इकडे भाज्या निवडायला घेतलेल्या आहेत. बघू शकता की एवढा कचरा झाला आहे. पालक आहे, कोथिंबीर आहे, ही मेथी आहे. मेथी पण सगळी अगदी व्यवस्थित निवडून ठेवते. ऐन वेळेला सगळं करायला खरंच खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी नेहमी पालेभाज्या जेव्हा पण आणते त्या निवडून ठेवते. आणि आंबाडीची भाजी पण पानं काढून घेतलेली आहेत त्याची. कचरा बघू शकता इकडे केवढा झालेला आहे. थोडंसं TV बघत बघत सगळं व्यवस्थित मी करून ठेवते आणि मस्त असं पिशव्यांमधून भरून ठेवते. मिरची असेल तर मिरचीचे पण देठ काढते.
Good morning everyone. Next day आहे, सकाळची वेळ. आजकाल की नाही किती झोपावं म्हटलं ना, किती कंटाळा आला ना तरी की नाही माझा एक चांगला नियम बनलेला आहे योगामुळं, की योगाचं सेशन जॉईन करायचं असतो आहे. 6:30चा काही जमत नाही, पण इथं असते ना तर 7:30चा तरी नक्कीच जॉईन करते मी. त्यामुळं की नाही चांगली सवय लागलेली आहे मला. आता मुलं नाही तर लवकर उठायचं होत नाही, पण ह्या योगाच्या ह्याच्यामुळे की नाही मला खरंच चांगली सवय लागलेली आहे. योगा पण होतो माझा आणि सकाळी लवकर पण उठता येतं. इकडं बघा ऊन किती छान आलेलं आहे. सकाळ सकाळचं हे कोवळं ऊन आमच्या किचनमध्ये येतं. आणि इकडं जी रात्री फुलं आणलेली ना शेवंतीची, दोन्ही पांढरी आणि ही लाल पिवळी अशी आहे ती, ही पण कुंडीमध्ये मला एका लावायची आहे, त्यामुळे मी इकडं काढून ठेवली आहेत. आणि फुलं भारी दिसत आहेत एकदम मस्त, सकाळी सकाळी फ्रेश वाटते फुलांच्याकडं बघितल्यानंतर. साहेबांची नाईट आहे त्याच्यामुळे ते नव्हते, त्यामुळे रात्री सगळं व्यवस्थित आवरून वगैरे ठेवलं, म्हणजे सकाळी अशी गडबड होत नाही. आणि इकडं प्रभू श्रीरामांचं तुम्हाला दर्शन करवते आहे. तर आज आमच्याकडं आहे आमच्या साहेबांचा उपवास, त्याच्यामुळे मी साबुदाणा भिजत घातलेला आहे. आज आहे मंगळवार त्याच्यामुळं. आणि साबुदाणा पण थोडासाच घातला आहे, कारण ते उगाच केला ना खात पण नाही आणि मी पण खात नाही. साबुदाण्यामध्ये खूप स्टार्च असतं, त्यामुळे शुगरला साबुदाणा खायचं नाही बरं का. कढीपत्ता मी स्वच्छ नेहमी धुवून असा वाळवून ठेवते. तर रात्री की तो वाळवत बसायला माझ्याकडे बिलकुल वेळ नव्हता, त्यामुळे मी काय केलं, त्याच्या अशा काड्या सगळ्या काढून घेतल्या व्यवस्थित आणि त्या सगळ्या काड्या जाळीमध्ये घालून झाकून ठेवला, म्हणजे तो सकाळपर्यंत सुकला बघा आता व्यवस्थित. आता काय करते, त्याची जी पानं असतात ना ती पानं अशी काढून ठेवते एका खाली टिश्यू घालायचा आणि मग ठेवायचा. टिश्यू घातल्यानंतर की बरेच दिवस हा कढीपत्ता अगदी फ्रेश पण राहतो, अजिबात खराब होत नाही, त्याची पानं वगैरे खराब होत नाही बघा. 8, 10, 15 दिवस कधी कधी राहतो माझा, तर अगदी चांगला राहतो. आणि कधी कधी जास्त जून पानं असतात ना ती थोडीशी मी अशीच ठेवते अख्खी, म्हणजे ती जास्त दिवस टिकतात. त्याच्यामध्ये पण बघा त्या पानांच्या देठामध्ये पण की सुगंध असतो, सॉरी देठासकट मी ठेवते बरं का, ते तुम्हाला इकडे दाखवते बघा. ही अशी जी जून पानं असतात ना ते सगळे देठासकट ठेवून देते मी थोडी, आणि थोडी जी कोवळी असतात ती पहिल्यांदा वापरायला घेते, त्याच्यामुळे ती अशी वेगळी अशी काढून ठेवते. चला आता इकडे मी बनवते आहे ग्रीन स्मूदी. ग्रीन स्मूदी मी कशी बनवते तुमच्याशी खूप वेळा शेअर केलेला आहे, त्यामुळे काही recipe दाखवत नाही आहे मी. तर मेथीदाणा पण याच्यामध्ये मी जास्त भिजवलेला तो <laughs> घालते आहे. आमचे साहेब इथं मी जेव्हा हे व्हॉइस ओव्हर करते तेव्हा इकडं तिकडं करायला <laughs> हळूहळू यायला लागले. तर हा पालकची ग्रीन स्मूदी आहे, याच्यामध्ये काय काय घालते मी ते तुमच्याशी शेअर केलेलंच आहे. तर मस्त अशी ग्रीन स्मूदी आहे मंडळी, खरंच ही ग्रीन स्मूदी सगळेजण बनवून पीत जावा, फरक जाणवतोच. मला तर थोडाफार माझ्या लाईफमध्ये आमच्या घरात सगळ्यांना फरक जाणवतो आहे आणि चांगला आहे, आपण एवढं तरी आपल्या स्वतः करू शकतो ना. चला आता ग्रीन स्मूदी पिते तेही मस्त असं उन्हामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये बसून सकाळच्या 7:30 8 9पर्यंतच्या उन्हामध्ये बसायचं म्हणजे आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं. आपण भारतात राहतो तरी पण की नाही भारतामध्ये भरपूर लोकांना व्हिटॅमिन डीची कमी आहे, कारण माझ्यासारखी लोकं म्हणजे शहरातली लोकं सांगते, गावातली माहीत नाही मला, पण शहरामध्ये बरीच व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी लोकांमध्ये आहे, कारण की बाहेर आपण उन्हात कधी जातच नाही त्याच्यामुळं.
चला आता स्मूदी तर पिऊन झालेली आहे. तर इकडं ती मी बारीक मेथीची जी भाजी आहे ना ती बनवणार आहे आणि त्याची भाजी कशी बनवते ती recipe मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण पाण्यामध्ये मी बराच वेळ झाला ही भाजी घालून ठेवलेली, कारण की बघा तुम्ही बघू शकताय खूप रेती असते या भाजीमध्ये, त्यामुळे अगदी 2-3 पाण्याने चांगलं धुवायचं. पहिल्यांदा की नाही एकदा धुवून घ्यायचं आणि असं पाण्यामध्ये घालून की नाही एक 10 मिनटं तरी आपण त्याला ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जी रेती असते ना ती अगदी तळाला बसते आणि मग आपल्याला असं कस लागत नाही बरं का खाताना, कारण ही बारीक पानांची मेथी चांगली लागते खायला, पण की नाही त्याच्यामध्ये खरंच खूप रेती असते. त्यामुळे नेहमी स्वच्छ असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग बारीक अशी कापून घ्यायची. खरंच खूप छान लागते, मला तर आवडते ही भाजी. तर ही भाजी की नाही मी आम्ही जेव्हा जुन्या बिल्डिंगमध्ये होतो ना त्या बिल्डिंगमधल्या एका ताईंनी मला शिकवलेली, त्यांना वहिनी बोलते मी, त्या वहिनींची बघून मी भाजी शिकलेली आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते ही भाजी मी कशी बनवते. तर त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे जिरं, मोहरी, बराच सारा बारीक कापलेला लसूण आणि मिरची आणि कांदा घालायचा. कांदा चांगला परतून झाला की थोडीशी हळद घालायची. ह्या भाजीमध्ये काही मसाले घालायचं नाही, शेंगदाण्याचं कूट बीट असलं काही घालायचं नाही. शेंगदाण्याच्या कुटानं जरी वेगळी लागते. मी सांगते म्हणून तुम्ही ह्या भाजीमध्ये की नाही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं घालून बघा, इतकी भारी लागते ना. आणि मीठ लगेच कुठल्याही पालेभाजीमध्ये घालायला जायचं नाही, थोडी वेळ ती परतून घ्यायची, म्हणजे भाजी कमी होते. नवीन मैत्रिणी असतील किंवा नवीन शिकणाऱ्या मुली असतील ना त्यांच्यासाठी थोडं अवघड होतं की आपल्याला लक्षात येत नाही की भाजी केवढी आहे, त्यामुळे अंदाज येत नाही. त्यामुळे नेहमी भाजी परतून झाली, थोडा वेळ झाकून झाली की नंतरच मग मीठ घालायचं.
बघा मस्त अशी चमचमीत भाजी झालेली आहे. अजिबात पाणी घातलं नव्हतं मी, शिजते लगेच, छान पण होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भाकरी बरोबर खायची म्हणजे छान लागते. तर गॅस बंद करूया, भाकरी करून घेते.
तर ही सगळी मेथीची भाजी मी खाणार आहे बरं का. <laughs> कारण की आमच्या साहेबांचा उपवास आहे, तर त्यांनी काय खाणार नाहीत. संध्याकाळपर्यंत काय मी ही भाजी ठेवणार नाही आहे. तर माझ्यापुरत्या मी इकडं 2च भाकरी करून घेणार आहे, त्यातली एकच खाईल आणि एक मी दुपारी खाईल. तर दुपारी मी वेगळी भाजी बनवेल. आता मी ही सगळी भाजी एकटीच खाणार आहे, कारण भाजी खूप खाते मी. <laughs> भाज्या म्हणजे पालेभाज्या जरी असल्या ना, कुठल्याही भाज्या असू द्या, आजकाल मी भाज्या खूप खाते. म्हणजे भाकरी जितकी तितकीच मी भाजी, म्हणजे खूप प्रमाण माझं भाजीचं खाण्याचं आहे.
ह्या मंडळी मस्त अशी सकाळची न्याहारी करायला. तर आज माझी न्याहारी आहे भाकरी, गावाकडचा आहे आज ब्रेकफास्ट. तर मग खूप सारी भाजी खायची, नेहमी सवय लावून घ्या, भाजी खूप खायची आहे आपल्याला सगळ्यांनीच बरं का, ज्यांच्यानुसार डायबिटीज आहे म्हणून नाही, तर सगळ्यांनीच खायची भाजी जास्त आणि भाकरी कमी खायची आणि भाजी जास्त खायची आणि सोबत सलाद. सलाद हे विसरायचं नाही. तर आधी भाकरी सगळं खायच्या आधी आपण सलाद खाणार आहोत. मी इकडं काकडी घेतले, टोमॅटो घेतले आणि हा छोटासा मुळा आहे. तुमच्याकडे जे सलाद असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण आधी सलाद खायचं आणि मग भाकरी खायचं. असं केल्यानं काय होतं आहे, शुगर आपल्या शरीरामध्ये खूप फास्ट वाढत नाही, हळूहळू हळू वाढते, त्यामुळे की एकदम स्पाईक होत नाही शुगर. तर ही भाजी तुम्हीही बनवा आणि कशी झाली नक्की सांगा बरं का, खूप छान लागते. तुम्ही नवीन पहिल्यांदाच खाणार असाल तरीसुद्धा तुम्हाला आवडेल. वाव. मी इकडं बनवलेली आहे खिचडी, साबुदाणा खिचडी.
खिचडी साहेबांना आमच्या फारशी आवडत नाही, मग रताळी आणली होती ना, ती मग तव्यामध्ये असं भाजायला ठेवले, उपवासाला पण चालतात त्याच्यामुळं.
आहे गरम आहे. साहेबांनी आमच्या devpuja करून देव स्वच्छ करून घेतलेले आहेत आज मस्तपैकी. आणि इकडं मांडणी चाललेली आहे आणि इकडं हनुमानजी अजून Puja आवरायची आहे, फक्त क्लिनिंग झालेलं आहे.
हे हार तुटल्यावर सीता मातेचा ना?
तुळशी हार आधी घाला, ते असं करा. आधी सगळे तुळशी हार घालून घेतले ना, मग ते घालायला येतात हार. राम आएंगे, आएंगे राम आएंगे. हनुमानजींना मी छोटासा आणला, ते छोटंसं बरोबर बसते ना पण अहो. मी इकडं ही जी कुंडी एक होती माझ्याकडे एक्स्ट्रा, त्याच्यामध्ये ही शेवंतीची फुलं लावलेली आहेत.
तर याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट छानशा vlog मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.